नमस्कार, Ashwini Annapurna किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आज आपण मस्त अशी गावरान पद्धतीची झटपट तयार होणारी कटाची आमटीची रेसिपी पाहत आहोत. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे. रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडणार आहे आणि मस्त अशी आपण चुलीवरती बनवलेली आहे, त्यामुळे आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक अगोदरच करून द्या. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे निवेदन आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. तर इथे मी पुरणपोळीसाठीची जी डाळ आपण शिजवलेली असते त्यातली आता थोडीशी डाळ मी तर साईडला काढून घेणार आहे आणि त्यातलं जे शिल्लक पाणी असतं ते सुद्धा आपल्याला साईडला काढून घ्यायचं आहे. हे दोन्हीही वापरून आपल्याला katachi Amati बनवायची असते, तेव्हाच त्याची टेस्ट जी आहे ही मस्त अशी येते. तर आता मी डाळीतलं पाणीही काढून घेतलेलं आहे आणि डाळही साईडला काढून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी पाच मध्यम आकाराचे कांदे जे आहे हे मी चुलीमध्येच भाजून घेतलेले आहे. आता तर भाजलेला कांदा मी अशा पद्धतीने फोडून घेतलेला आहे, तुम्ही कापून त्यानंतर भाजून घेऊ शकता. नंतर एक वाटी आपल्याला इथं साठवणीतला गोडा मसाला असतो तो घेतलेला आहे. एक वाटी भाजलेलं सुकं खोबरं, एक अख्खा गड्डा घेतलेला आहे लसणाचा. त्यानंतर कढीपत्त्याचे पानं, अद्रक घेतलेले आहे आणि चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आता किती तिखट हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये मिरच्या ॲड करू शकता. कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे जेवढी मी प्रमाण घेतलेलं आहे त्यात माझे साधारणतः दहा ते बारा जणांसाठी एवढी katachi Amati तयार होणार आहे. आता त्यानंतर ही सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरमधून छान अशी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला यामध्ये याची छान अशी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर ही katachi Amati आज आपण गॅसवर न करता मस्त अशी चुलीवर बनवणार आहे. तर चुलीवरची जी katachi Amati आहे त्याची चव जी आहे ही अप्रतिम लागते, अतिशय भन्नाट लागते. तर आता चला मग आता हे जे मिश्रण आहे ते सर्व असं बारीक वाटून तयार करून घेऊया. तर अशा पद्धतीचं आपलं जे वाटण आहे हे तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम बारीक आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता त्यानंतर इथे मी जी डाळ आपण साईडला काढून घेतलेली होती ती आता मिक्सरमध्ये घालून घेऊया आणि वाटून घेऊया. तर इथे मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, कारण आपली जी डाळ आहे ही थोडीशी आहे. तर आपल्याला katachi Amati बनवत असताना डाळीचं जे प्रमाण आहे थोडं कमीच ठेवायचं आहे, कारण आपण यामध्ये त्यातलं डाळीचं पाणी आहे ते सुद्धा वापरणार आहे. तर मस्त अशी बारीक पेस्ट डाळीची सुद्धा तयार झालेली आहे. लगेचच फोडणी द्यायला घेऊया. तर त्यासाठी मी इथे पातेल्यामध्ये छान मस्तपैकी एक मोठी पळीभर एवढं तेल घातलेलं आहे. लगेचच जिरे मोहरी टाकून घेऊया. तेल छान गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर जिरे आणि मोहरी टाकायची आहे. थोडासा लसूणसुद्धा मी साईडला काढून ठेवलेला होता, कुटून घेतलेला होता, तो टाकून घेऊया आणि कढीपत्त्याचे पानंसुद्धा घालून घेऊया. त्यानंतर लगेचच आपण जी तयार केलेलं जे वाटण आहे ते टाकून घेऊया आणि डाळसुद्धा वाटून घेतलेली होती तीसुद्धा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता ही katachi Amati बनवताना थोडंसं तेल आपल्याला जास्त वापरायचं आहे, तेव्हा मस्त अशा आपल्या कटाच्या आमटीला तर्री येते. आता हे जे मिश्रण आहे आपल्याला मस्त असं दोन ते तीन मिनिटासाठी छान असं शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपल्या मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत छान असं आपल्याला हे तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे.
जेव्हा आपलं वाटण छान असं शिजलं जातं, ते तेल सोडतं किंवा त्यानंतर लगेचच त्याचा खमंग वास सुटायला सुरू होतं, तेव्हा समजायचं आपलं जे मिश्रण आहे हे छान शिजलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आता काही मसाले टाकून घेऊया. यामध्ये जास्त काही मसाले आपण वापरणार नाही आहोत. तर एक चमचा मी घरातलं साठवणीतला जो मसाला असतो तो टाकलेला आहे आणि एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर टाकल्यामुळे रंगही छान येतो. त्यानंतर आपण जे डाळीचं पाणी साईडला काढून ठेवलेलं होतं ते देखील आता ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि साधारणतः एक ते दीड मिनटं आपल्याला हा मसाला त्या डाळीमध्ये शिजवून घ्यायचा आहे. शिजल्यानंतर लगेचच आपण यामध्ये आता आपल्याला किती जणांसाठीची ही amti बनवायची आहे तेवढं आपल्याला यामध्ये पाणी मिक्स करायचं आहे. तर साधारणतः मी दहा ते बारा जणांसाठी ही amti बनवणार आहे, त्यामुळे तेवढं पाणी यामध्ये मी ॲड केलेलं आहे. त्यानंतर लगेचच चवीनुसार मीठ टाकून घेऊया, मिक्स करून घेऊया आणि ह्या आमटीला आपल्याला छान अशी खळखळून उकळी आणायची आहे. उकळी आल्याच्या नंतर लगेचच आपल्याला ही जी amti आहे उतरवून ठेवायची आहे. ही आपल्याला जास्त घट्टसर ठेवायची नाही. ही जी amti असते ही पातळसरच असते. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मस्त अशी उकळी आलेली आहे. आता लगेचच आपण आता ही उतरवून ठेवणार आहे. तर आपली जी amti आहे कटाची इथे तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असा रंगही आलेला आहे आणि चुलीवर बनवल्यामुळे हिला टेस्टही तेवढीच छान येणार आहे. तर आपली जी amti आहे कटाची इथे तयार झालेली आहे. तर ही katachi Amati तुम्ही पुरणपोळीसोबत, कुरडईसोबत किंवा भज्यांसोबत सुद्धा खाऊ शकता. तर कशी वाटली रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा.